आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं 3/12/2024 एक महत्त्वाचं पत्र हे शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. शाळेच्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि शाळांना या अनुषंगाने नेमकी कोणती कामं करायची आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत धोरण निश्चित करण्याच्या अनुषंगाने शाळा स्तरावर तातडीने करावयाच्या उपाययोजनांबाबत आणि संदर्भ आहे शासनाचं पत्र दिनांक 26/9/2024. हे पत्र आहे 3/12/2024. हेही आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. उपरोक्त विषयी संदर्भीय शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत धोरण निश्चित करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश माननीय श्रीमती साधना एस जाधव, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 21/10/2024 रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये समितीने मान्यताप्राप्त शाळांनी तातडीने उपाययोजना करावयाच्या मुद्द्यांबाबत चर्चा झाली. समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने शालेय व्यवस्थापनाने शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने तातडीने करावयाच्या कार्यवाहीचे मुद्दे हे खालीलप्रमाणे आहेत. शाळा व्यवस्थापनाने शाळा स्तरावर तातडीने करावयाच्या उपाययोजना कोणत्या ते लक्षात घ्या. सर्व शाळांमध्ये प्रसाधनगृह ही स्वच्छ व वापरण्यायोग्य असावीत. 6 वर्षाखालील काळजी घेण्यासाठी महिला कर्मचारी असावेत. प्रसाधनगृहामध्ये अलाराम अथवा बझरची व्यवस्था असावी. शाळा शालेय परिसर येथे CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यात यावी. कार्यान्वित CCTV यंत्रणेचे कमीत कमी एका महिन्याचे बॅकअप करणे आवश्यक आहे. शालेय विद्यार्थी वाहतूक दरम्यान महिला कर्मचारी असणे आवश्यक आहे. शाळेत तक्रार निवारण समिती कार्यान्वित असावी. त्यांच्या नियमित बैठका होणे आवश्यक आहे. प्रत्येक शाळेत तक्रारपेटी आवश्यक असून ती आठवड्यातून किमान 2 वेळा पालक शिक्षक समितीचे अध्यक्ष व सखी सावित्री समितीचे अध्यक्ष यांच्या समक्ष उघडली गेली पाहिजे व प्राप्त तक्रारीवरून सत्वर कार्यवाही होणे आवश्यक आहे. शाळा सुटल्यावर शाळा व शालेय परिसरात एकही विद्यार्थी थांबणार नाही याची खात्री करण्याबाबत शिक्षकांची ड्युटी लावावी. प्रत्येक शाळेत उपलब्ध शिक्षकांमधून एका शिक्षकाची विद्यार्थिनींना अडचणीच्या प्रसंगी समुपदेशन करण्यासाठी समुपदेशकाची नियुक्ती करण्याची कार्यवाही करण्यात यावी.
समुपदेशक शिक्षक यांनी नियमितपणे सर्व विद्यार्थ्यांशी संपर्क साधावा. समुपदेशक बालकांचे समुपदेशन करून बालकांचे मानसिक स्वास्थ्य व संतुलन राखण्याबाबत कार्यवाही होईल असे पाहावे. सदर समुपदेशक शिक्षकास संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत यथावकाश आवश्यक ते प्रशिक्षण देण्यात येईल. शाळांमध्ये बाल संरक्षण समिती स्थापन करण्यात यावी. विद्यार्थी संरक्षणाच्या दृष्टीने शाळेच्या दर्शनी भागात सूचना फलकावर मुलांना समजण्यासाठी चित्राद्वारे सूचना देण्यात याव्यात. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळेत नियमानुसार सखी सावित्री समिती गठीत करून कार्यान्वित करावी व बालकांच्या संरक्षणाच्या दृष्टीने या समितीमार्फत विविध कार्यक्रम राबविण्यात यावे. तसेच याबाबतचा आढावा प्रत्येक त्रैमासिक बैठकीत घेण्यात यावा. शाळा बसमध्ये शक्यतो महिला ड्रायव्हर व तसेच महिला मदतनीस असणे आवश्यक आहे. शासनाने शासन निर्णय क्रमांक सुरक्षा 2024/प्रकर 243/SD 4 दिनांक 27/9/2024 अन्वये तसेच वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षा विषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणीसाठी करावयाच्या उपाययोजनाबाबतचे निर्देश दिलेले आहेत. प्रामुख्याने वर नमूद मुद्द्यांबाबत तात्काळ कार्यवाही होणे यासाठी आपल्या स्तरावरून सर्व संबंधितांना निर्देश देण्यात यावे असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.